हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताई मला फोन करतात की ताई आम्हाला आमच्या कुलदेवीला जायचं आहे किंवा मग आम्हाला पूजा करायची खूप इच्छा आहे पण आमच्या घरचे करू देत नाही किंवा मग आमच्या घरचे जे मोठे व्यक्ती आहेत तेच देवपूजा करतात, त्यामुळे आम्हाला देवपूजा करायला वेळ नसतो मिळत किंवा मग आम्हाला जमत नाही. तर तुमच्याच अडचणीवर मी एक उपाय तुम्हाला आज सांगणार आहे आणि तो पण इतका साधा, सोपा आणि सरळ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच ताई म्हणतात की ताई आम्हाला पूजा करायला मिळत नाही किंवा किंवा मग आमची इच्छा आहे पूजा करण्यासाठी पण आमचे घरातले जे मोठे व्यक्ती आहेत तेच पूजा करतात, त्यामुळे आम्हाला पूजा करायला मिळत नाही किंवा मग आम्हाला जॉबसाठी पण जावं लागतं, त्यामुळे आमची पूजा म्हणजे करणं होतच नाही. तर त्यावरच आज मी खूप छान असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर तो कोणता? मानस पूजा. मानस पूजा म्हणजे काय? मनातून केलेली पूजा म्हणजेच मानस पूजा. तर ती कशी करायची? एकदम शांत असं बसायचं. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही देवासमोर बसू शकता. खाली आसन टाकायचं, त्यावरती आपण बसायचं, छान असा देवाला दिवा लावून द्यायचा. त्यानंतर मग मानस पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. छान असं शांत बसायचं, तर देवाऱ्यासमोर बसायचं आणि डोळे मिटून घ्यायचे. त्यानंतर मानस पूजा करायची. तुम्ही स्वामींची मानस पूजा करू शकता किंवा मग तुमची कुलदेवी, तुम्हाला ज्या देवाची मानस पूजा करायची आहे ना त्या देवाची तुम्ही मानस पूजा करू शकता. तर ती कशी? छान असं शांतपणे बसायचं आणि आपल्या डोळ्यासमोर आपल्याला स्वामींची मूर्ती आणायची आहे. तुम्ही फोटोसुद्धा आणू शकता. त्यानंतर मग स्वामींना छान असा अभिषेक घालायचा. डोळे लावूनच आपल्याला स्वामींची मानस पूजा करायची. तर स्वामींची मूर्ती आणायची डोळ्यासमोर. त्यानंतर मग मानसपूजेमध्ये तुम्ही कोणत्याही वस्तू पूजेमध्ये वापरू शकता, तुमची इच्छा आहे. तर तुम्ही छान असा दुधाने किंवा मग पंचामृताने स्वामींना छान असा अभिषेक घालायचा. त्यानंतर स्वामींना शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा. त्यानंतर मग स्वामींना छान असं पुसून घ्यायचं. त्यानंतर मग स्वामींना हिनातर लावायचं. हिनातर त्यांना खूप आवडतं, तर हिना तर हिनातर लावायचं. त्यानंतर मग चंदनाचा टिळा लावायचा. त्यानंतर मग स्वामींना छान असे वस्त्र घालायचे. त्यानंतर मग स्वामींना छान असे फुलं वगैरे धूप दीप लावून स्वामींची छान अशी पूजा करून घ्यायची. त्यानंतर मग तुम्ही स्वामींची आरती करून घ्यायची. त्यानंतर मग नैवेद्य. नैवेद्यामध्ये तुम्ही गोडधोड स्वामींना दाखवू शकता किंवा मग त्यांची आवडती पुरणाची पोळीसुद्धा मानस पूजेमध्ये तुम्ही त्यांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. स्वामींना पुरणाच्या पोळीचा नैवेद्य खूप आवडतो, तर तुम्ही मानस पूजेमध्ये पुरणाची पोळीचा नैवेद्यसुद्धा त्यांना दाखवू शकता.
त्यानंतर मग स्वामींना बेसनाचे पदार्थ खूप आवडतात, तर बेसनाचे पदार्थसुद्धा तुम्ही मानसपूजेमध्ये त्यांना दाखवू शकता. तर स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवायचा, स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी मी तुम्हाला नैवेद्यामध्ये तुमचा आवडता जो नैवेद्य आहे तो मी तुम्हाला बनवून दाखवला आहे, तर तुम्ही तो ग्रहण करा. तर अशी स्वामींना प्रार्थना करायची. त्यानंतर मग त्यानंतर मग तुम्ही स्वामींचा तारक मंत्र किंवा मग श्री स्वामी समर्थ हा मंत्र, स्वामींची माळ जप तुम्ही करू शकता मानसपूजेमध्ये. तुम्ही दहा पंधरा मिनटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर अशा प्रकारे स्वामींची मानसपूजा तुम्ही करू शकता. तर तुम्हाला यात काही समजलं नसेल स्वामींची मानसपूजेमध्ये काय काय अजून करायला पाहिजे, तुम्ही मानसपूजेमध्ये कोणतंही कुठलंही फूल म्हणा किंवा मग पूजेचं साहित्य तुम्ही वापरू शकता, त्याला काही पैसे वगैरे काही लागत नाही. तर तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल ना, तर तुम्ही महागड्या वस्तूसुद्धा मानसपूजेमध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे स्वामींची मानसपूजा आपण करू शकतो. तर यात काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. तर एकदा तरी तुम्ही मानसपूजा करून बघा, ती ईश्वरापर्यंत नक्की पोहोचेल, कारण की त्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो. आपण मनातून केलेली पूजा असते ती ती स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचते. तर तुम्ही कोणत्याही देवाची मानसपूजा करू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवीची मानसपूजासुद्धा करू शकता. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाण्यासाठी वेळ नसेल मिळत किंवा मग तुम्हाला तिथे जायचं आहे पण तुमचं जमतच नसेल, तर तीही तुम्ही मानसपूजा करू शकता. तर ती कशी, तुम्हाला शांतपणे बसायचं आहे, त्यानंतर तुम्हाला मनोमन असं आठवायचं आहे की मी आता गाडीमध्ये बसले आहे आणि मी गेले आहे आता तुळजापूरमध्ये. त्यानंतर मी कुलदेवीला छान असं पातळ घेतलेलं आहे, तिला ओटीसाठी सर्व साहित्य मी घेतलेलं आहे शृंगाराचं. त्यानंतर मग मी बारीमध्ये लागले आहे देवीच्या दर्शनासाठी. त्यानंतर मी तिच्यासमोर गेलेले आहे. त्यानंतर मग तिचं ओटीचं साहित्य मी तिला अर्पण केलेलं आहे, तिचं छान असं दर्शन केलेलं आहे, तिला मनोभावे तिथे छान अशी प्रार्थना केली आहे. तर तिला नैवेद्य वगैरे, तिचा कुळाचार वगैरे सर्व मी तिथे केलेला आहे. तर तुम्ही अशी मनोमन तिची मानसपूजा करू शकता, ती नक्की तिच्यापर्यंत पोहोचेल. तर अशा प्रकारे तुमच्या कुलदेवीची, तुमच्या कुलदेवतेची किंवा मग तुमचे कोणतेही इष्टदेव असतील तर त्यांची मानसपूजा तुम्ही करू शकता. मनोमन केलेली पूजा म्हणजेच मानसपूजा. तर तुम्हाला मानसपूजा कशी करायची ही समजलेलं असेल. नक्की तुम्ही एक वेळा तरी स्वामींची किंवा मग इतर देवांची मानसपूजा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा आणि मनाला खूप समाधान वाटतं जेव्हा आपण मानसपूजा करतो तेव्हा. जर तुम्हाला पूजेला वेळ नसेल मिळत किंवा मग स्वामींची सेवा करण्यासाठी वेळ नसेल मिळत तर तुम्ही मानसपूजा नक्की करू शकता. तुम्ही रोजही मानसपूजा करू शकता. तर छान असं देवाऱ्यासमोर बसायचं आणि मानसपूजा करायची. तर अशा प्रकारे आजची छोटीशी माहिती होती. बऱ्याच ताईंचे असे प्रश्न असतात की ताई आम्हाला वेळच नाही मिळत, तर तुम्ही अशा प्रकारे स्वामींची मानसपूजा नक्की करा. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.